नमस्कार प्रेक्षक हो, चला जाणून घेऊया मीन राशीचं या आठवड्याचं भविष्य. ऑक्टोबर वीस ते ऑक्टोबर सव्वीस दरम्यान तुमच्यासाठी शुभ बातम्या आणि संधींचा प्रवास सुरू होणार आहे. अचानक मिळणारी एखादी आनंददायी घटना तुमचा मूड फ्रेश ठेवेल. आर्थिक बाबतीत धनलाभाचे संकेत आहेत. नवे व्यवहार, गुंतवणूक यामधून फायदा होईल. पण लक्षात ठेवा, खर्च वाढू शकतात, त्यामुळे नियोजन महत्त्वाचं. करिअरमध्ये कल्पकतेला संधी मिळेल. तुमचं काम ओळखलं जाईल, परंतु निर्णय घेताना घाई नको, विचारपूर्वक पुढे चला. प्रेमसंबंधात जवळीक वाढेल. नवीन ओळखी होऊ शकतात, पण भावनांवर नियंत्रण ठेवा, समजूतदारपणा ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने थोडा थकवा जाणवू शकतो. ध्यान, हलका व्यायाम आणि पुरेशी झोप हेच तुमचे खरे उपाय आहेत. शुभ रंग हलका निळा आणि पांढरा. आणि आठवड्याचा संदेश, बदलांना घाबरू नका, तेच तुम्हाला नवी दिशा देतील. चला मग पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नवीन राशी भविष्यांसह.